अजिंक्य मृत्यू सकल जगाला, परी त्यालाही जिंकून आला. प्रेमनिधी तो मम दुबईचा, प्रेमनिधी तो मम दुबईचा, आज पुढे रमला. आज मी ख्रिस्त पाहिला, आज मी ख्रिस्त पाहिला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या पंधराव्या अध्यायातील सेहेचाळीसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, त्याने तागाचे वस्त्र विकत आणले व त्याला खाली काढून ते तागाचे वस्त्र त्याच्या भोवती गुंडाळिले. मग त्याला खडकात खोदलेल्या कबरेत ठेविले व कबरेच्या तोंडाशी धोंड लोटून बसविले. अरिमथाईकर योसेफाने पिलाताची परवानगी घेतल्यानंतर निकोदेमाच्या मदतीने येशू ख्रिस्ताचे शरीर कबरेत ठेवण्यासाठी वधस्तंभावरून खाली उतरविले. उत्तर क्रियेसाठी निकोदेम गंधरस व अगरू यांचे तब्बल शंभर रत्तल मिश्रण घेऊन आला होता, तर योसेफाने तागाची वस्त्रे विकत आणली होती. त्यांनी यहुद्यांच्या उत्तर कार्याच्या रीतीप्रमाणे ख्रिस्ताचे शरीर सुगंधी द्रव्यांसहित तागाच्या स्वच्छ वस्त्रांनी गुंडाळिले. साधारणपणे मृत शरीर गुंडाळण्यासाठी सफेद वस्त्र वापरले जाते. या वस्त्राच्या लांब पट्ट्या कापून ममीला गुंडाळतात तशाच शरीराला मसाले लावून गुंडाळतात. योसेफाने ही पांढरे शुभ्र तागाचे वस्त्र आणले होते. जरी ख्रिस्ताला अपराध्यांसोबत खिळून मारण्यात आले तरी त्याचे शरीर तागाच्या वस्त्रांत गुंडाळण्यात आले. तागाचे स्वच्छ वस्त्र प्रभू येशू ख्रिस्ताच्या पावित्र्य व नीतिमत्वाचे दर्शक आहे. पुढे हीच तागाची वस्त्रे ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाची साक्ष ठरली. ख्रिस्त पुनरुत्थित झाला त्यासमयी त्याच्या शरीराभोवती गुंडाळलेली हीच तागाची वस्त्रे अगदी शरीरावरील गुंडाळलेल्या स्थितीतच, म्हणजे न उलगडलेल्या अवस्थेतच होती. त्याचवेळी त्याच्या डोक्याचा रुमाल मात्र गुंडाळून बाजूला ठेवलेला होता. जणू काही ख्रिस्त अलगद त्या वस्त्रांतून बाहेर आला होता व ती वस्त्र त्याच्या पुनरुत्थानाची साक्ष म्हणून त्याला ठेवलेल्या ठिकाणी तशीच पडून होती. यावरून ख्रिस्ताचे शरीर चोरून नेण्यात आले हा आरोप खोटा ठरून ती दैवी सामर्थ्याची कृती होती हे सिद्ध झाले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे याजक आपली राजकीय सेवा करीताना तागाची शुभ्र वस्त्र परिधान करीत असत. ख्रिस्ताच्या शरीरावरील तागाची वस्त्र त्याच्या राजकीय सेवेची आठवण देतात. तो महान याजक, त्याने आम्हा सर्वांच्या पापांसाठी स्वतःचे परिपूर्ण अर्पण करून आमच्यासाठी यशस्वी मध्यस्थी केली. अशा प्रकारे ती तागाची वस्त्र ख्रिस्ताच्या मरण व विशेषतः पुनरुत्थानाची साक्ष देतात. या सत्याचा स्वीकार करून आपणासही तारण साधून घेण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
आज मी ख्रिस्त पाहिला.